ब्राह्मणवाडा थडी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या ग्राम विसरोळी येथे अनैतिक संबंधातून पती पत्नीमध्ये वाद होऊन पत्नी व तिच्या प्रियकराने मिळून पतीची हत्या केल्याची घटना शुक्रवार रात्री 12:30च्या दरम्यान घडली. सविस्तर वृत्त असे की रवींद्र पारणाजी इंगळे वय वर्ष 53 राहणार विसरोळी हा आपल्या पत्नी सुनीता, मुलगी अनुष्कासह राहते घरी राहत होता. या पती पत्नीमध्ये नेहमीच अनैतिक संबंधावरून वाद होत होते. मृतकाची पत्नी सौ सुनीता रवींद्र इंगळे वय वर्ष 34 वर्ष आणि तिचा प्रियकर अतुल शंकर लहाने वय वर्ष 31 राहणार दोघेही विसरोळी या दोघांची आपसी संगनमत करून सुनीताचे साडीच्या पदराने गळा आवरून रवींद्र पारणाजी इंगळे यांची हत्या केल्याची फिर्यादी सिद्धार्थ पारणाजी इंगळे वय वर्ष 55 यांनी आपल्या जबाबी रिपोर्टमध्ये दिलेली आहे. पत्नी व प्रियकरांनी पतीची हत्या केल्यानंतर प्रियकर घरामधून निघून गेला आणि पत्नी आपल्या भावाकडे गेली. पत्नीचे माहेरही गावातच आहे. मृतकाची मुलगी अनुष्का वय वर्ष 14 ही रडत रडत फिर्यादीकडे जाऊन त्यांना आपला घटनाक्रम सांगितला. फिर्यादीने आपल्या भावाकडे म्हणजेच मृतकाच्या घरी जाऊन पाहिले असता समोरील पलंगावर मृतक पडलेला होता. त्याला आवाज दिला असता तो कुठलाही प्रतिसाद देत नव्हता. त्यामुळे फिर्यादीने गावातील 2-3 व्यक्तींना सोबत घेऊन मृतकाला Chandur Bazar येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर सदर व्यक्ती मरण पावले असल्याचे सांगितले. सदर घटनेतील दोन्ही आरोपी सुनीता रवींद्र इंगळे व अतुल शंकर लहाने ब्राह्मणवाडा थडी पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास ठाणेदार उल्हास राठोड करीत आहेत. घनश्याम पालिवाल, Vidarbha news, Chandur Bazar.